Congress आमदार Yashomati Thakur आणि खासदार Balwant Wankhede यांसह 10 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. कार्यालयाचं कुलूप तोडणं Yashomati Thakur यांना चांगलंच भोवलंय. Amravati मध्ये खासदार जनसंपर्क कार्यालयावरून भाजप आणि काँग्रेसमध्ये संघर्ष पेटला. यावरून Amravati च्या गाडगेनगर पोलीस ठाण्यात आता गुन्हे दाखल करण्यात आले. खासदार जनसंपर्क कार्यालयाचं कुलूप तोडून ताबा घेणाऱ्या नवनिर्वाचित काँग्रेसचे खासदार Balwant Wankhede आणि Congress नेत्या Yashomati Thakur यांच्यासह 10 जणांवर गाडगेनगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले.
आज तुम्ही 5 मिनिट थांबतो, 5 मिनिटानंतर आमचं आंदोलन आहे, आम्ही सगळे काँग्रेसवाले इथे आहोत, आम्ही ते ऑफिस फोडणार आहे. हे काय झालं?
आपलं मगाशी काय ठरलं? आपलं काय ठरलं?
काय एवढी दादागिरी आम्ही नाही केली तुम्हा लोकांवर, तुम्हाला तर मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे. दादा, आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेला आहे आम्हाला. तुम्ही चावी द्या कमिशनर मॅडम, नाही तर आम्ही आता चाललो 5 मिनिट.
कमिशनरांकडे नाहीच आहे चावी.
12 वाजून किती मिनिटं झाले बघा. आम्ही 40
सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांच्याकडून. अनिरुद्ध, आता Yashomati Thakur आणि Balwant Wankhede यांसह 10 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या आणखी काय कारवाई करण्यात आली?
नक्कीच कल्याणी, काल झालेल्या मोठ्या राड्यानंतर Yashomati ठाकूरांनी जे आहे ते कुलूप तोडून कार्यालयाचा ताबा घेतला आणि त्यानंतर आता पोलिसांनी जे आहे ते गाडगेनगर पोलिसांनी Yashomati Thakur यांच्यासह 10 जणांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. सध्या जर पाहिलं तर सध्या हे ज्या कार्यालयाचा ताबा Yashomati Thakur आणि Balwant Wankhede यांनी घेतला होता त्या कार्यालयाला पुन्हा प्रशासनातर्फे सील करण्यात आलेला आहे. त्या कार्यालयाच्या आजूबाजूला बॅरिकेडिंग पोलिसांनी केलेली आहे आणि त्यामुळं त्या कार्यालयाच्या परिसरामध्ये आज काय नेमकं घडते हे पाहणं खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे. कल्याणी.
नक्कीच अनिरुद्ध, खरं तर आता पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत, पुढे नेमकं काय होतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.